श्री स्वामी, स्वामी चरित्र, चरित्र सारामृत अध्याय एकविसावा श्री गणेशाय नमः निर्मिली सुंदर देव मंदिरे म्हणती त्या स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत पर्यंत करोनी माझे मुख निमित्त वदले स्वामी राज आता कळसाध्याय एक विसावा कृपा करोनी वदवावा, हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्त कारणे संपवावा अवतार आता ऐसे मनामाजी येता जड देह त्यागोनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज, शके अठराशे पूर्ण संवत्सर बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर चित्त करोनी एकाग्र निमग्न झाले निजरूपी षट चक्राते भेदोन छेदोन आत्मज्योत निघाली पूर्ण हृदया मधुनी ते धवा जवळ होते सेवे करी त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करिता नानापरी तो वर्णिला न जाय अकल कोटीचे जन समस्त दुःखे करून आक्रंदन तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा असो स्वामींच्या लीला जना सन्मार्ग दाविला उद्धरिले जड मूढाला तो महिमा कोण वर्णी कोकणात समुद्र तिरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्रामा माझारी जन्म माझा झाला से श्रेष्ठ चित्त पावन जातीत उप असे थोरात बळवंत पार्वती सुत नाम माझे विष्णू असे तेथेची बालपण गेले आता कोपरलीस येणे केले उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकर शेट त्यांशी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे त्यांची स्वामी चरणी भक्ती भावार्थे पूजन करीती दिवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची ते सांगितले मी स्वामी गाईले, हे स्वामी गुणानुवाद हे चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प शब्द सोपे व्यावहारिक भाषा प्रत्येक अध्याय लहान असा अबाल वृद्धा समजे असा लघुग्रंथ रचिला हा प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्ध्यर्थ देवतास्तवन आधार स्वामी कथन केले से श्री गुरु कर्दळी वनातुनी स्वामी रूपे प्रकटले भूवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयाध्यायी तारा वया भक्त जनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्णिला तृतीयाध्यायी निश्चय स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी तेची वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले मल्हार राव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामींशी पाठविले कारभार्यांशी पाचव्यात ते कथा यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार तयांचे सहाव्यात वर्णिले विष्णु ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणांवरी भक्ती दडली कोण्या प्रकारी ते सातव्यात सांगितले शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्म संबंधे ग्रस्त त्यासी केले दुःख मुक्त आठव्यात ते कथा खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केले से, चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात ते ऐकता पुनित श्रोते होती सत्यची अकरावा आणि बारावा तैसेची अध्याय तेरावा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्या माजी निरूपिला भक्तमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चवदावा सत्तारक भाविका तेली सद्भक्त तो कैसा झाला स्वामी भक्त त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली हरि भाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले स्वामी सुतांचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जे दादा भुआ प्रसिद्ध वृत्त त्यांचे वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणविसाव्यात सारांश रूपे एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे स्वामी समाधिस्त झाले एक विसाव्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतु चैत्रमास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पती व्रता त्या उभय ग्रंथ समाप्त केलासे स्वामींनी दिदला हा वर जो भावे वाचील हे चरित्र त्याशी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरोनी मोक्षपद मिळो त्या अंगी सर्वदा विनय असो वृथाभिमान तो नसो सर्व विद्या सागर गवसो, भक्त श्रेष्ठाला गुनी ज्या कारणे ग्रंथ रचिला जी ही प्रसिद्ध आणिला त्यांसी रक्षावे दयाळा कृपा समर्था मी केवळ मतिमंद परी घेतला छंद कृपाळू तू सच्चिदानंद पूर्ण केला दयाळुवा दोधी कर जोडोनी आता हेची विनवणी ग्रंथ संरक्षका लागोनी सुखी ठेवी दयाळा आता ज्ञानी वाचक असती त्यास करू एक विनंती मी केवळ ही नमती कवित्व करू नेण्याची परी माझी ही आर्त उत्तरे वाचावे ऐकावे आदरे उबगन मानावा चतुरे स्वामी चरित्र म्हणोनी जय जयाजी परमानंदा वैकुंठवासी श्री गोविंदा भक्त तारका आनंद कंदा अनामातिता अभेदा हरिमर्दना सर्वेशा भरा अविनाशा पुराण पुरुषा अनंत वेशा भवपाशा सोडवी जय जयाजी कमलासना कमला वरा कमल नयना विधी ताता वदना, हृदय कमली वसावे, वराह नृसिंह वामन परशुराम दशरथ नंदन कृष्ण बौद्ध कलंकी तू स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळ करोन आला घेवोनी विष्णुकवी आपुल्या कंठी तात्काळ घालोनी चरणी ठेविला भाल सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत सम्मत, सदा परिसोत भाविक भक्त एक विशोध्याय गोड हा श्री स्वामी चरणार्पणमस्तु शुभं श्रीस्वामी समर्थ महाराज की जय अवधूतचिंतनश्री गुरुदेवदत्त मातृदेव भव श्री श्रीस्वामी समर्थ महाराज की जय